चला, समोर दिसतोय तो हिरकणी बुरुज. अशी गोष्ट आहे की हिरकणी नावाची गवळीण दूध द्यायला गडावर आले असताना जेव्हा गडाचे दरवाजे बंद होताना तिला जायला उशीर झाला आणि त्यावेळेस गडाचे दरवाजे बंद झाल्यामुळं ती सेवकर ती मावळ्यांकडे विनवणी करू लागली की मला गडाच्या खाली जाऊ द्या, पण गडाच्या नियमानुसार ती खाली जाऊ शकत नव्हती. त्यामुळे तिने दुसरा मार्ग अवलंबला. जो काही कडा आहे समोर दिसणारा त्या कड्यावरून ती खाली उतरली आणि तिचं जे तान्हं मूल होतं त्या मायेपोटी ती त्या कड्यावरून कोणतीही पर्वा न करता खाली उतरली. आणि त्यानंतर महाराजांनी जेव्हा ही गोष्ट कळली तर महाराजांनी त्या गा तिला बक्षीस देऊन ह्या कड्याचं नाव हिरकणी बुरुज असं ठेवलं. पण तुम्ही पाहू शकता त्यावरील लपलेलं चकमक आपल्याला समोर दिसत आहे. तिकडेपासून थोड्याच अंतरावर असणारं चकमक खूप सुरेख असं नैसर्गिक.
आता आपण सध्या राजवाड्याला आहोत. हा महाराजांचा राजवाडा आहे. इथं महाराजांनी शेवटची अंतिम श्वास घेतली होती आणि समाधी जगदीश्वरा मंदिरकडे. मागं बघू शकता तुम्ही, हा आपला सिंहासन आहे. सिंहासनाला दोन एंट्री आहेत आणि त्याच्या आधी तुम्हाला एक प्लॅटफॉर्म दिसत आहे. तो आपण कसं म्हणू शकतो की जो सदर आहे तो अं, सामान्य जनतेसाठी होता आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे ते जे हाय पोस्टचे होते, अं, पेशवे असतील, पंत असतील, सेनापती असतील, तर त्यांच्या काय जे असतील मीटिंग, ऑफिशियल मीटिंग, सिक्रेट म्हणत नाही, ऑफिशियल जे असतील ते त्या प्लॅटफॉर्मला व्हायचे. हे मध्ये जो पट्टा आहे अख्खा अं, आपल्या रेक्टँगल शेपमध्ये, हे सगळे मंत्रालय आहेत, सेक्रेटरिएट, म्हणजे सगळे सचिव बसायचे प्रत्येक डिपार्टमेंटचे, म्हणजे आपल्या डिफेन्सचे असतील, सरसेनापती असतील, पेशवे असतील, हा अजून अं, सिक्क्यांचे होमचे जे क- सचिव असतील, सामान्य जनतेचे सचिव असतील, अं, पोलिसांचे असतील, हे सगळे त्यांचे ऑफिसेस आहेत. मग त्यांचे राहायचे निवासस्थान हे जे आहेत. आणि हे महाराजांचा राजमहल हा तीन मजली होता. हा तीन मजली लाकडाचा सोन्याने मढलेला होता. आपल्याला वाटते एवढीच जागा नव्हती, तीन चार मजली होता, खूप मोठा होता राजवाडा. महाराज कमीत तो पहिल्या नाही तर दुसऱ्या मजल्यावर असतील. त्यांचा एक मोठा बेड पण होता. आणि तुम्ही मागं बघू शकता, हे राणी महल आहेत. महाराजांना आठ राण्या होत्या, मग आठ राणी महल आहेत. आठ रा- एका प्रत्येक महलमध्ये दोन प्लॅटफॉर्म आहेत असे तुम्हाला भेटतील. एक त्यांची बेडरूम राणींची, दुसरी दासींची बेडरूम आणि त्याच्या मागं दासींसाठी अं, शौचालय आणि राणींचं एक स्पेशल शौचालय. हे असे आठ आहेत. आणि मग मनोरे, मनोरे म्हणजे जिथून अं, अख्खा रायगडचा व्ह्यू भेटायचा, बॅक व्ह्यू, टावर टाईप. ते पण खूप चार चार पाच पाच मजली होते. आता त्याचे ढासळून ढासळून आता ते एक दोन तीन मजली राहिले. हे असं पूर्ण ह्या.
आणि इथं ते छापा छापखाना होता ना?
रायगडाची छापखाना, मिंट काकाचं खाणं ते इकडे माग तुम्हाला दाखवतो मी. राणी मानच्या मागं मिंट खाणे आणि त्याच्या खाली एक द्वार जातं, छोटीशी पायरी, त्याच्या खाली ती आहे सिक्रेट रूम. इथं व्हायचे गुप्तहेरच्या बाता, बहिर्जी नायक होते महाराजांचे गुप्तहेर, तर मग ते महाराजांचे आणि ते बहिर्जी नायकाचे मीटिंग तिकडे व्हायची
आणि इकडं गोदाम गोदाम इकडं.
ती. हा, आणि ते गोदाम, बाकीचं नगर नागर कारखाना, अजून आपलं दारुगोळ्याचा साठा, बाकीचे ह्या साईडला. आणि इथून खाली गेलं तर रोपे ते, आणि आता नवीन वाडे जे ए एस आयने खोदले, अवशेषाने केले, नवीन वाडे सापडलेत नाही का, नवीन सोने होन सापडले होते, ती तिकडेच आहेत, तिथं पण जाऊया आपण.
चलो,
आणि समाधी त्या साईडला आणि जगदीश्वर मंदिर तिकडे पलीकडे.
आधी इकडं करू, आधी इकडचं करून मग तिकडे
आणि हा हा तिकडे जाऊ. आणि ह्या साईडला टकमक टोक आणि तिकडं भवानी टोक. भवानी टोकला जाऊन देत नाही, कारण ते समाधीच्या मागं एक वाघ्या कुत्रा नावाची समाधी आहे, तुम्ही बघू शकता. तिथं असं म्हणतात की ती सोयरा महाराणी नाही तर सईबाई महाराण्यांची ती समाधी आहे आणि त्याच्यावर ते कुत्र्याचं जे काय आहे ते बसवलेले आहे. पण ते सध्या विवादित ढाचा असल्यामुळे, पोलिसांचा तिथं फेरा असल्यामुळे तिथं जाऊन देत नाही आणि पलीकडे भवानी टोकाला जाऊन देत नाही. मग आपण एवढंच करू शकतो टकमक टोकापासून ते रोपवे.
चल.
चला, जय शिवराय.
सई महाराज इथं जाऊ देत नाही.
राणी महाल. काय काहींचे ऑफिसेस, म्हणजे एक ऑफिस असेल ती फॅमिली असेल, ते ऑफिस असेल ती फॅमिली असेल, असं जवळजवळ आहे. आणि तिकडे सचिव त्यांचे महाराजांना रिपोर्टिंग करायचं तिथं वर. हे राणी महल, मग राणी पण डोळा ठेवायच्या. हे मोठं ते असं विंडो असायचं पडदे बिडदे लावून. हा, आणि हे काय बोलता दिलं तर ते ऐकू यायचं.
पाशा.
हिरोजी इंदुलकरांनी बरोबर स्ट्रक्चर तसं बनवलं होतं.
आणि किल्ल्याचा सिव्हिल इंजिनियर कोण आहे?
हिरोजी इंदुलकर ते पण दाखवतो समाधीची इथं त्यांनी पायरी बनवली आहे. महाराजांनी विचारलं एवढा मोठा किल्ला बांधला आणि हिरोजी इंदुलकरांकडे पैसे नव्हते, स्वतःच त्यांनी घरबीर घाण जमीन घाण ठेवून किल्ला बांधला. नंतर महाराजांना कळलं तर महाराज खुश झाले राज्याभिषेकाच्या दिवशी. महाराज म्हणले काय पाहिजे इन रिटर्न? ते म्हणले काय नको, मला फक्त तुमच्या इथं जे मंदिराचा समा जातो ना तुम्ही मंदिरात जगदीश्वराला, एका पायरीवर फक्त नाव पाहिजे. म्हणलं का पाहिजे? तर म्हणलं तुमच्या पायाचं स्पर्श होईल आणि त्यातच माझा आनंद होईल. तर काय काय माणसं काय काय मागतात आणि काय काय माणसं खूप काय मागतात तरी भागत नाही. चला, आजचा सुविचार संपला. चला.
त्या मंदिराच्या पिंडीला सुद्धा धक्का लागू शकत नाही. त्या मंदिराचा आकार असतो. मंदिराच्या समोर छोटा गेट आहे. गेटच्या पहिल्या पायरीवरती शिलालेख दगड आहे. या दगडावरती एक लेख असा आहे, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी, ज्यांनी रायगड किल्ला बांधला या आर्किटेक्चरच्या नावाची पाटी आहे. हो, किल्ला बांधण्यासाठी चौदा वर्ष लागली. महाराज हिरोजी म्हणतात रायगड किल्ला बांधलाय, आमच्याकडून काय बक्षीस पाहिजे मागा, सोनं नाणं पैसा हडका कोणीही ह्या गावाचे लोकांना हत्ती घोडे इष्ट काय पाहिजे मग आम्ही तुम्हाला देण्यास तयार. हिरोजी राजे म्हणतात की राजे, ज्या मंदिरामध्ये तुम्ही सकाळी पहाटे दर्शन लागतं त्या मंदिराच्या पहिल्या पायरीवरती आमच्या नावाची पाटी बसून अशी मागा जा की सेवेच्या ठाई तत्पर आणि हिरोजी नावाची पाटी बसून. या हिरोजीने स्वतःचा जमीनदार घरदा जुमला विकला, बायकोचे दागिने विकले, रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं आणि अखेरी राजाने विचारलं तुम्हाला काय पाहिजे मागा. हिरोजीने काय सांगितले की राज, ज्या ज्या वेळी त्या शंकराच्या तुम्ही दर्शनाला येता ना राज, त्या त्या वेळी तुमच्या उजव्या पायाची धूळ आमच्या पायरीच्या मंदिरावरती पडेल ना, तेवढंच आम्हाला बक्षीस. सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची नावाच्या पायरीच्या समोर छत्रपती शिवाजी राजांची समाधी आहे. महाराजांच्या समाधीसोबत महापुरांच्या दिवाळी फुले लावली, टिळकाने महाराजांची समाधी बनवली. पण सर त्या समाधीच्या पाठीमागे दुसरी समाधी ती वाघ्या नाव पुत्राची. या वाघ्या पुत्रावर आपल्या महाराष्ट्रामध्ये लय मोठं वाद चालले. काही जाणकारांचं मत आहे की वाघ्या पुत्र होता, काही जाणकारांचं मत आहे की वाघ्या पुत्रा नव्हता, पण वाघ्या
समाधी ही होती श्री महाराजांची आणि इथं समाधी होती असं म्हणतात काय काय की तिथं सोयरा सोयराबाई महाराणी त्यांची समाधी आहे असं म्हणतात.
हम्म.
आणि काय काय राजाराम महाराजांची नाही, तिथे राजा महाराजांची सिंहगडला आहे.
राजाराम महाराजांची आई.
तर
अरे राजाराम महाराजांची आई ना सोयराबाई, तिच्या आईला कानात ठेवलाय काय?
हां, सोयराबाई महाराज, राजाराम महाराजांची आई. हां, मला ऐक ऐकू आलं राजाराम महाराजांची समाधी आहे.
नाही.
नाही नाही, राजाराम महाराजांची आई.
हं. सिंहगडला आहे राजाराम महाराजांची.
हां, समाधी.
हा, सिंहगडला आहे तानाजी मालुसरेंचा राजगड.
हां, मग सिंहगडलाच म्हणलं की मग पब्लिक आहे, व्हेरी Naughty public.
ए.
हा, परत एकदा. हा, आता ही महाराजांची समाधी आहे आणि इथं असं म्हणतात की सोयरा महाराणी यांची समाधी होती, असं काही जणांचं मत आहे. काही जणांचं मत आहे की इथं वाघ्या कुत्र्या नावाचा एक कुत्रा होता महाराजांच्या काळात, महाराजांसोबत. जेव्हा महाराजांची हे दिलं, अंतिम संस्कार दिला, देहाला अग्नी दिली, तर तेव्हा वाघ्या कुत्रा एवढा त्यांचा सेवक होता की त्यांनी त्या चितेमध्ये आग मार उडी मारली आणि स्वतःला पण जाळून घेतलं. त्यामुळे मग ते आधी नव्हतं. हे दोन हजार एक मध्ये वाघ्या कुत्र्याचं कुत्र्याच्या मूर्तीच्या स्वरूपात त्याच्यावर ते स्ट्रक्चर बांधले गेलं. नाही तर ते हिरोजी इंदुलकरांनी म्हणजे एका ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये समरीमध्ये रायगडाचं वर्णन केलं यामध्ये. मग ते श्री गणेशाय नमः, चंद्र सूर्य आहेस तोपर्यंत तोपर्यंत हा रायगड राहणार आहे, असं त्यांचं वर्णन आहे. जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य दिसत आहे तोपर्यंत हा रायगड टिकणार आहे आणि हा टाय रायगडाचा राजा आणि त्याचं सिंहासन ही शाबूत राहणार आहे, हे हिरोजी इंदुलकरांनी या शिलालेखामध्ये लिहिलेलं आहे.